नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण नागपूर_महानगरपालिका_भरती, ज्यामध्ये जे आता एक्झाम होणार आहे, तर त्या एक्झामच्या अनुषंगाने नागपूर_महानगरपालिका विशेष असे प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या या सेशनमधील आपला फर्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवरती आहे. बघा काय सांगतो पहिला प्रश्न की नागपूर_महानगरपालिका कोणत्या वर्षी स्थापन झाली. बघा या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेसंदर्भात आपली परीक्षा होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेसिक जे आहे ते कन्सेप्ट या ठिकाणी माहिती असणं खूप गरजेचं आहे. ओके, बघा मग त्या अनुषंगाने या ठिकाणी काय स्थापना कधी विचारलेली आहे. बघा ऑप्शन क्रमांक ए 1947, बी 1950, सी 1951 आणि डी 1955. तर बघा या ठिकाणी जी स्थापना होती ही झाली होती 1951 मध्ये. ओके, ऑप्शन नंबर या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की सी जे आहे आपल्या या क्वेश्चनचा योग्य असं उत्तर आहे. बघा नागपूर महानगरपालिकेची स्थापना जी आहे ती 1951 मध्ये या ठिकाणी झाली होती. बघा आता याच्यामध्ये स्पष्टीकरण जर बघलं तर काय आहे, 1951 साली याची जी आहे स्थापना झाली आणि ती महाराष्ट्रातील पहिल्या महानगरपालिकांपैकी एक आहे. बघा त्या जो कायदा आहे याचा, त्या कायद्यानुसार स्थापन झाली ही महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकांपेक्षा एक आहे. ओके, चला त्यानंतर सेकंड क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्र. पुढचा प्रश्न काय, नागपूर महानगरपालिकेचे मुख्यालय कोणते आहे. बघा जी नागपूर_महानगरपालिका आहे तिचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. मग मुख्यालय कोणत्या ठिकाणी येतं, Sitabuldi, Civil Line, 0 Mile की धर्मपेठ. बघा याचं मुख्यालय म्हटलेलं आहे विद्यार्थी मित्रो, तर मुख्यालय आहे या ठिकाणी सिव्हिल लाईन. ओके, कुठे आहे? सिव्हिल लाईन या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी सिव्हिल लाईन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा थोडंसं या ठिकाणी आपण डिटेलमध्ये समजून घेऊया या ठिकाणी. बघा जे याचं मुख्यालय हे कुठे आहे, मुख्यालय हे सिव्हिल लाईन मध्ये येतं. कुठे येतं? सिव्हिल लाईन मध्ये येतं. ओके, बघा या ठिकाणी आता विद्यार्थी मित्रो 7 ऑक्टोबर आणि 8 ऑक्टोबर अशा दोन दिवशी जे आहे त्या ठिकाणी या परीक्षा होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण हा प्रॅक्टिस सेशन या ठिकाणी सराव संच आपण ज्याला म्हणतो अपेक्षित प्रश्न संच या ठिकाणी आपण स्टार्ट केला आहे, तर तो आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. ओके, बघा त्याच्या अकॉर्डिंगच या ठिकाणी आपलं हे असणार आहे. बघा यानंतर आता पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न काय विद्यार्थी मित्रो, नागपूर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे. बघा नागपूर शहर जे आहे हे कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पेंच, नाग, वैनगंगा आणि कन्हान. बघा नागपूर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, नागपूर जे आहे हे नाग नदीच्या काठी वसलेलं आहे. पर्याय क्रमांक बी नाग आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी असणार आहे. ओके, बघा मित्रांनो जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सर्वांनी काय करायचं, आपल्या चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला बघा नाग नदीच्या काठावर वसलेले असल्याने या शहराला जे आहे नाव देखील आपलं काय नागपूर हे पडलेलं आहे. बघा नागपूर हे नाव कशावरून पडलेलं आहे, नाग नदीच्या काठी असल्याने. आता हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो जिल्हा विशेषमध्ये बऱ्याच वेळा विचारलेला आहे. पोलीस भरतीचे जे काही पेपर होतात त्याच्यामध्ये हा प्रश्न बऱ्याच वेळा या ठिकाणी रिपीट झालेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. ओके, चला याच्या अकॉर्डिंग सेकंड क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न काय या ठिकाणी, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत किती प्रशासकीय झोन आहेत. बघा हा प्रश्न या ठिकाणी आपण IMP base consider करू शकतो. ओके, बघा आता कशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचं आहे ते. ओके, पहा आता याच्यामध्ये काय आपल्याला जे प्रशासकीय झोन आहेत, ओके, प्रशासकीय झोन म्हणजे विभाग या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. मग हे किती येतात? 5, 7, 10 की 12? प्रशासकीय झोन किती आहेत विद्यार्थी मित्र? प्रशासकीय झोन म्हटलं तर ते आहेत 10. किती आहेत? 10. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. तत्पूर्वी बघा, नागपूर महानगरपालिकेतील प्रशासकीय एकूण किती? 10 झोनमध्ये विभागामध्ये विभागलेले आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रो, नागपूर महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण होते? बघा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, नागपूर महानगरपालिकेचे जे पहिले महापौर होते हे कोण होते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघा गंगाधरराव देशमुख, नाथाभाऊ मोते, सुधाकर देशमुख आणि अशोक धवडे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्र या ठिकाणी नाथाभाऊ मोते हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा ज्यावेळेस नागपूर महानगरपालिकेची स्थापना झाली त्यावेळेस पहिले महापौर कोण होते? तर हे नाथाभाऊ मोते या ठिकाणी हे पहिले महापौर त्या ठिकाणी होते. ओके, चला बघा यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्र, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. तत्पूर्वी बघा याचं एक्सप्लेनेशन देखील आहे. 1951 साली स्थापनेनंतर नाथाभाऊ मोते हे पहिले महापौर त्या ठिकाणी होते. ओके, बघा विद्यार्थी मित्र यानंतर पुढचा प्रश्न बघा, नागपूर शहराचे भौगोलिक केंद्र कुठे आहे? बघा अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आहे. नागपूर शहराचं आपल्याला काय विचारलेलं आहे या ठिकाणी? भौगोलिक केंद्र विचारलेलं आहे. ओके, नागपूर शहराचं काय विचारलेलं आहे तर आपल्याला भौगोलिक केंद्र या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. आता कुठे आहे बघा, गिट्टी खदान, झिरो माईल, अजनी की मानकापूर. ओके, तर याचं जे केंद्र आहे विद्यार्थी मित्र ते आहे झिरो माईल. ओके, काय? झिरो माईल या ठिकाणी लक्षात असू द्या. झिरो माईल कुठे आहे तर हे नागपूरमध्ये आहे. ओके, झिरो माईल कुठे येतं तर हे नागपूरमध्ये येतं. पर्याय क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पहा झिरो माईल जे आहे हे भारताचे भौगोलिक केंद्र मानले जाते. ओके, बघा झिरो माईल जे आहे फक्त नागपूरचं आहे का तर हे आपल्या संपूर्ण भारताचं जे आहे भौगोलिक केंद्र त्या ठिकाणी मानल्या जाते. ओके, झिरो माईल बघा हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतो आणि या ठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी नागपूर महानगरपालिका भरतीमध्ये विचारण्याचे चान्सेस खूप आहेत. जे जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी परीक्षा देणार आहेत त्या सर्वांनी हे प्रश्न व्यवस्थितरित्या कव्हर करायची आहेत. ओके, नक्कीच तुम्हाला या सेशनमधून 2 ते 3 प्रश्न त्या ठिकाणी बघायला मिळतील. बघा विद्यार्थी मित्र, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
त्यानंतर साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि सोबतच जर या प्रश्नांची जर तुम्हाला PDF download करायची असेल तर या प्रश्नांची PDF download करण्याकरता आपलं PDFसाठी काय करायचं आहे, तर आपलं जे Telegram channel आहे ते तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. ओके, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला Telegram चॅनलवरून तुम्ही ही PDF जी आहे त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. आणि यापूर्वीचे अत्यंत महत्त्वपूर्ण सेशन्स जे आहेत ते देखील आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. खूप साऱ्या नोट्स त्या ठिकाणी आपल्या Telegram चॅनलवरती आहेत, त्या नोट्स मिळवण्याकरता तुम्ही आपलं चॅनल त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्रो, नागपूर महानगरपालिका कोणत्या अधिनियमाखाली कार्य करते? बघा आता नागपूर महानगरपालिका जी आहे ही कोणत्या अधिनियमाखाली कार्य करते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तो अधिनियम कोणता आहे? महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम 1965 का? बघा या ठिकाणी नगर परिषद म्हटलेला आहे, रॉंग. त्यानंतर नागपूर महानगरपालिका अधिनियम स्पेशल आहे का या ठिकाणी विद्यार्थी मित्रो? नागपूर महानगरपालिका अधिनियमाचा स्पेशल आहे का याचा? नाही. ओके, बघा त्यानंतर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम आहे का की नगर रचना अधिनियम? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो नागपूर महानगरपालिका जी आहे ही नागपूर महानगरपालिका अधिनियम 1951 नुसार त्या ठिकाणी काय कार्य करते. पर्याय क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. तत्पूर्वी पहा, राज्यातील सर्व महानगरपालिका या 1949च्या अधिनियमाखालीच कार्य करतात. ओके, चला यानंतर बघा, नागपूर महानगरपालिकेचा प्रमुख आर्थिक स्रोत कोणता आहे? बघा आता नागपूरच महानगरपालिका नाही विद्यार्थी मित्रो, सर्वच महानगरपालिका या ठिकाणी प्रमुख आर्थिक स्रोत म्हटलेला आहे. शिक्षण शुल्क, मालमत्ता कर, दंड व शुल्क की अनुदान. बघा प्रमुख या ठिकाणी शुल्क म्हटलेलं आहे, तर प्रमुख जो आर्थिक स्रोत असतो हा काय असतो विद्यार्थी मित्रो? तर हा असतो नेहमी लक्षात असू द्या मालमत्ता कर. काय असतो हा? मालमत्ता कर या ठिकाणी प्रमुख आर्थिक स्रोत असतो. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 मालमत्ता कर हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी महानगरपालिकेचा मुख्य महसूल स्रोत म्हणजे काय तर मालमत्ता कर आहे, ज्याला आपण प्रॉपर्टी टॅक्स असं म्हणतो. काय म्हणतो त्याला? प्रॉपर्टी टॅक्स हा त्या ठिकाणी त्याचा मुख्य स्रोत आहे. यानंतर बघा पुढचा प्रश्न काय विद्यार्थी मित्र, नागपूर शहरात सर्वात मोठा तलाव कोणता आहे? बघा या ठिकाणी नागपूर शहरातील सर्वात मोठा तलाव विचारलेला आहे. ओके, सर्वात मोठा तलाव म्हटलेला आहे. बरं, कोणता आहे सर्वात मोठा तलाव या ठिकाणी? बघा कोणता असणार आहे? गोरखपूर, पेंच, अंबाझरी की शंकरनगर तलाव? तर या ठिकाणी नागपूर शहरातील सर्वात मोठा तलाव म्हटलं तर तो आहे अंबाझरी तलाव. पर्याय क्रमांक सी अंबाझरी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी अंबाझरी तलाव हा नागपूरमधील सर्वात मोठा नैसर्गिक तलाव आहे. काय आहे? सर्वात मोठा हा त्या ठिकाणी नैसर्गिक असा तलाव त्या ठिकाणी तो आहे. ओके, चला बघा यानंतर पुढचा प्रश्न काय विद्यार्थी मित्रो, नागपूर_महानगरपालिका कोणत्या योजनेचा भाग आहे? बघा या ठिकाणी आपल्याला जी महानगरपालिका आहे या संदर्भात आपल्याला योजना जी आहे तर योजना विचारलेली आहे, कोणत्या योजनेचा हा भाग आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. जलजीवन मिशन, प्रधानमंत्री आवास योजना, आवास योजना तर नसणारच, स्मार्ट सिटी मिशन की स्वच्छ भारत योजना. तर या ठिकाणी नागपूर_महानगरपालिका जो आहे हा स्मार्ट सिटी मिशनचा भाग आहे. ओके, बघा कशाचा आहे? स्मार्ट सिटी मिशनचा या ठिकाणी हा भाग आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, नागपूर हे भारतातील स्मार्ट सिटी मिशनच्या पहिल्या 100 शहरांपैकी एक आहे. ओके, टॉप 100 सिटीज पैकी या ठिकाणी नागपूर हे स्मार्ट सिटीज पैकी एक त्या ठिकाणी आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नांची जर तुम्हाला ही PDF जर डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन पहा. या ठिकाणी नागपूर शहरात किती प्रभाग, ओके वार्ड्स या ठिकाणी किती वार्ड या ठिकाणी आहेत असा प्रश्न आहे. 100, 130, 151 की 180, किती वार्ड्स आहेत या ठिकाणी? ओके, किती प्रभाग आहेत बरं? तर या ठिकाणी एकूण जर म्हटलं आपण कन्सिडर केलं तर एकूण 151 येतात. ओके, पर्याय क्रमांक सी 151 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न पहा. तत्पूर्वी नागपूर_महानगरपालिका क्षेत्रात एकूण 151 प्रभाग आहेत. ओके, चला बघा नागपूरचे हवामान कसे आहे. बघा या ठिकाणी नागपूर शहराचं जे हवामान आहे हे कशा पद्धतीचं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. थंड आणि दमट, उष्ण व कोरडे, पावसाळी की पर्वतीय. बघा या ठिकाणी जे हवामान आहे हे कसं आहे तर हे उष्ण आणि कोरडं आहे. ओके, कसं आहे? उष्ण आणि कोरडे. ओके, उष्ण आणि कोरडे, लक्षात असू द्या कसं आहे, उष्ण आणि कोरडे आहे. बघा नागपूर हे अंतर्गत भागात असल्यामुळे काय आहे, नागपूर जे आहे हे अंतर्गत भागात असल्यामुळे हवामान उष्ण आणि कोरडे आहे. ओके, हवामान कसं आहे, उष्ण आणि कोरडे त्या ठिकाणी ते आहे.
यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत मुख्य विमानतळ कोणते? बघा, नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारं मुख्य विमानतळ म्हटलेलं आहे, कोणतं आहे? Pench airport, Vidarbha airport, doctor Babasaheb Ambedkar आंतरराष्ट्रीय विमानतळ की नागपूर डोमेस्टिक एअरपोर्ट? तर बघा विद्यार्थी मित्र, पर्याय क्रमांक सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, जे की नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत येतं. ओके, पहा आता या ठिकाणी काय, हे प्रमुख आहे. ओके, हे काय प्रमुख आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ. यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. नागपूर महानगरपालिकेचा सर्वोच्च लोकप्रतिनिधी कोण असतो? बघा, नागपूर महानगरपालिका या ठिकाणी विशेष प्रश्नसंच आपण घेतोय. यामध्ये काय म्हटलेलं आहे तर प्रतिनिधी कोण असतो, सर्वोच्च लोकप्रतिनिधी, सर्वोच्च लोकप्रतिनिधी म्हटलेला आहे. आयुक्त, महापौर, नगरसेवक की उपमहापौर? सर्वोच्च लोकप्रतिनिधी म्हटलं तर त्या ठिकाणी लक्षात द्या कोण असतो, महापौर. ओके, बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे रे, तर या ठिकाणी म्हटलेलं आहे लोकप्रतिनिधी. काय म्हटलेलं आहे? लोकप्रतिनिधी. ओके, मग लोकप्रतिनिधी म्हटलं तर तो आहे महापौर. कोण आहे? महापौर हा या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे. पर्याय क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा महापौर हे नागपूर महानगरपालिकेचे लोकनियुक्त प्रमुख असतात आणि सभागृहाचे अध्यक्षस्थान ते त्या ठिकाणी सांभाळतात. ओके, सर्वोच्च प्रमुख त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत पाणी पुरवठा कोणत्या प्रकल्पा, बघा पाणी पुरवठा कोणत्या प्रकल्पावर आधारित आहे? ओके, नागपूर महानगरपालिकेमधील जो पाणी पुरवठा आहे, ओके, पाणी पुरवठा हा कोणत्या प्रकल्पाचा भाग आहे? पेंच प्रकल्प, वैनगंगा प्रकल्प, अमरावती प्रकल्प, नागनदी प्रकल्प. बघा आता नागपूरमधला विद्यार्थी मित्र सगळ्यात मोठं म्हटलं या ठिकाणी या, तर या ठिकाणी कोणत्या प्रकल्पांतर्गत येतो हे, तर हे येतं पेंच. ओके, पर्याय क्रमांक ए पेंच आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा शहराचा मुख्य जलस्रोत हे पेंच धरण आहे. शहराचा जे मुख्य जलस्रोत आहे तो काय, तर हे पेंच धरण आहे. आणि नागपूर महानगरपालिकाचे क्षेत्रफळ, अंदाजे क्षेत्रफळ 229 चौरस किलोमीटर. ओके, काय स्क्वेअर किलोमीटर एवढं त्या ठिकाणी येतं. किती? 229 स्क्वेअर किलोमीटर एवढं त्याचं क्षेत्रफळ एरिया त्या ठिकाणी आहे. ओके, चला बघा विद्यार्थी मित्रो, जर व्हिडिओ आवडत असल्यास आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि जर अजूनही आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही सर्वांनी जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण असे नागपूर महानगरपालिका जी आगामी भरती आहे 7 आणि 8 ऑक्टोबरला जो पेपर होणार आहे त्याच्या अनुषंगाने नागपूर महानगरपालिका विशेष असे प्रश्न या सेशनमध्ये घेतलेले आहेत. अजून आपल्याला महत्त्वपूर्ण GK चे क्वेश्चन्स, ओके, चालू घडामोडीवरील प्रश्न हे सर्व आपण आपल्या या चॅनलवरती घेणार आहोत. त्याकरता सर्वांनी चॅनलला इकडे सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. होप सर्वांना आजचं हे जे सेशन आहे हे सेशन आवडलं असेल. आजच्या या सेशनमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much.